मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला ॲपलची शेती करायची असेल, सफरचंदची शेती करायची असेल, असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे याचे तुम्हाला ओरिजिनल रोपे भेटतील. मित्रांनो, ही हाय टेम्परेचरमध्ये येणारी सफरचंदाची व्हरायटी आहे. भारतात याची लागवड सर्वत्र सुरू झालेली आहे आणि हे कुठल्याही मातीत कुठल्याही टेम्परेचरमध्ये सहज येणारं हे पीक आहे. मित्रांनो, आमच्याकडे तुम्हाला याची सर्व माहिती भेटणार आहेत आणि आमच्याकडे तुम्हाला नवीन प्रकारची शेती करण्यासाठी नवीन प्रकारचे रोपं भेटणार आहे. अगदी टिश्यू कल्चर खजुरापासून आंब्याच्या नवीन व्हरायटी, चिकूच्या, पेरूच्या, जांभळाच्या, फणसाच्या, सफरचंद, ड्रॅगन फ्रूट, व्हाईट जांभूळ, बुटके लवकर येणारे नारळ, अशा अनेक प्रकारचे काश्मीरी रेड ॲपल बोर असे अनेक प्रकारचे नवीन रोपं तुम्हाला भेटतील. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्याला कोणाला याची लागवड करायची असेल किंवा आणखी काही नवीन नवीन गोष्टी तुम्हाला आपल्या शेतात करायच्या असेल, असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतील. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. आणखी एक नंबर आहे. धन्यवाद.